Good morning all. आजचं वर्कआउट खूप छान आणि एनर्जेटिक होतं. त्याचप्रमाणे आजच्या कॉलवरचे अनुभवही खूप छान होते. इंडियन एक्स आर्मी यांचं वर्कआउट होतं पुणे येथून. त्यांनी अनुभवही खूप छान शेअर केले. रोगावरती कशी आरोग्य फॅमिलीत येऊन मात करू शकतो आणि आपण हॅपी, हेल्दी आणि निरोगी राहू शकतो आणि आयुष्यभर निरोगी राहण्यासाठी आरोग्य फॅमिलीमध्ये कायम रोज सकाळी 1 तास वर्कआउट आणि योग्य प्रमाणात आहाराचं मार्गदर्शन आणि पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह गायडन्स याचं छान असं उदाहरण मॅडमने दिलं. तर आपणही आपल्या आयुष्यामध्ये रोज आनंदी जगण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी आणि भविष्यामध्ये आनंद जीवन जगण्यासाठी रोज स्वतःवरती 1 तास मेहनत करून आपण आयुष्यभर हॅपी, आनंदी आणि निरोगी राहू शकतो. तर भेटूया उद्या सकाळी 5 वाजून 20 मिनिटांनी आपल्या वर्कआउट कॉलवरती. Thank you, धन्यवाद, शुभ दिन.